सरपंच संत संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये तीन आरोपींनी कबुली दिली की आम्हीच हत्या केली.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून ती हत्या करण्यात आली असं देखील त्यांनी कबुली जबाबात म्हटल्याचं सांगण्यात येतं.
कराडच्या सांगण्यावरून.
आणि हे सत्यच आहे ना. आणि ह्या आरोपीच्या आकाला वाचवण्याचा प्रयत्न या राज्याचे गृहमंत्री काही काळ करत होते. जसं आज ते सातारच्या एका आकाला वाचवतायत किंवा अन्य काही लोकांना वाचवतायत. कुणाल कामराच्या स्टुडिओवर, हॅबिटेटवर ज्यांनी हल्ला केला आणि जे कुणाल कामराला ठार मारण्याच्या धमक्या देत आहेत त्यांनाही वाचवलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था याची अवस्था अत्यंत दारुण झालेली आहे. याचं कारण गृहमंत्री हताश, हतबल आणि गोंधळलेले आहेत. बाळासाहेब ठाकरेंना राष्ट्रपुरुषाचा दर्जा दिल्यामुळे त्यांना आता राष्ट्रपुरुषाचा दर्जा आहे, तसा ठराव मंजूर झाला आणि तशी मान्यता आहे. त्याच्यामुळे कायदेशीरदृष्ट्या माननीय बाळासाहेबांचा फोटो आता कोणी वापरू शकतो. म्हणून तर एकनाथ शिंदेचं फावलं ना, म्हणून तर त्यांचं फावलं, कारण बाळासाहेबांना राष्ट्रपुरुषाचा दर्जा मिळालेला आहे. आणि महात्मा गांधी असतील किंवा हे सगळे प्रमुख टिळक असतील, नेहरू असतील, माननीय बाळासाहेब असतील, ते त्या राष्ट्रपुरुषांच्या यादीत आहेत.
विधान
त्याच्यावर त्यांचा कोणाचा आता व्यक्तिगत हक्क असू शकत नाही, पक्षाचा हक्क असू शकत नाही.
विधानसभेत सर विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात अद्याप कोणताही निर्णय घेतला गेला नाही.
होय, महान लोकशाहीवादी सरकार बसलेलं आहे. घटनाबाह्य सरकार एक चालू शकतं, घटनाबाह्य, पण घटनेनुसार आम्ही विरोधी पक्ष नेतेपद मागतोय ते आम्हाला देत नाही, कारण विरो विरोधी पक्ष संख्येने कमी असला तरी त्याची भीती सरकारला वाटते.